नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सकाळपासून बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस होत आहे.
बरं.
आणि आता बरेच शेतकरी मित्र म्हणत होते की बा पुढील अंदाज कसा राहणार, म्हणजे पुढील येणाऱ्या ते 7 ते 8 दिवसाचा.
हो.
तर सर, कोणकोणत्या भागामध्ये हे पाऊस राहणार आणि किती दिवस राहणार आणि कोणत्या स्वरूपाचा राहणार याबद्दल सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
बरं. तर सध्या आमचा अंदाज आहे की 21 तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे आणि ते 24-25 तारखेपर्यंत राहील.
हो.
जवळपास पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं हे वातावरण आहे.
हं.
उत्तर महाराष्ट्रात थोडं कमी अधिक आहे,
हं. हो हो.
परंतु विदर्भामध्ये 26, 27, 28 आणखी वातावरण वाढेल, कारण ते कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे आणि त्याचा थोडा परिणाम उत्तर महाराष्ट्रातही होईल 27, 28ला.
हां हां हां. हो. हं, हं. हो.
साधारण हे पावसाचा जोर जो आहे तो 28 तारखेपर्यंत आहे.
हं, हं.
28 नंतर थोडा पावसाचा जोर कमी होईल काही दिवसासाठी आणि मग नवीन एखादी सिस्टम जर बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात तयार झाली तर मग नव्याने वातावरण तयार होईल, परंतु ते वातावरण तयार व्हायला थोडा वेळ लागेल.
हो हो. हं, हं. हां. हो हो, बरोबर आहे.
पुन्हा 28 नंतर थोडी विश्रांती असेल पावसाची काही दिवस, परंतु 28 पर्यंत बऱ्याच भागात शेतकऱ्यांना गरजेचा पाऊस पडून जाईल.
हां. हं. हो. आणि सर, तुम्ही यापूर्वी सांगितलं होतं की जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे ते पावसाळा राहणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच 21 तारखेपासून पावसाला सुरुवात झालेली आहे.
बरोबर आहे, हा पूर्ण आठवडा पावसाळीच आहे.
हा पूर्ण आठवडा समजा पावसाळी आहे. मग सर हा जो तुम्ही आता पुढील हो का?
हो, एक आठवडा पाऊस राहील.
मग आता हे जे पुढील तुम्ही
म्हणजे आता 21 ते 28 म्हणजे आठवडाभर जवळपास हा पाऊसच आहे.
हो हो हो, समजा एक आठवडा चांगला पाऊस राहणार. मग सर, काही भाग सुटलेले होते त्या पावसामध्ये, मग आता हे सर्व भाग घेणार का, समजा सर्वत्र पाऊस राहणार का आता?
सर्वत्र पाऊस असत नाही जुलैमध्ये.
हो.
आता काय झालंय की कोकणामध्ये जसा सर्वदूर पाऊस पडतो जुलैमध्ये किंवा पूर्व विदर्भाच्याही जिल्ह्यांमध्ये पडतो, परंतु यावर्षी आपण असं बघतो की जूनमध्येही तसा सर्वदूर पाऊस फार कमी झाला, जुलैमध्ये सर्वदूर पाऊस थोडा कमीच होतोय.
हो हो. हो. हं. हो.
त्यामुळे पण सर्वदूरवर फार ठाम अंदाज देणं बरोबर ठरणार नाही.
बरोबर आहे.
परंतु मी आता जो काही आतापर्यंत शेतकऱ्यांकडून खुलासा घेतलेला आहे त्यानुसार बीड जिल्ह्यातले काही तालुके असे होते की ज्या ठिकाणी फार कमी पाऊस होता, परंतु गेल्या 2 दिवसामध्ये अतिशय चांगला पाऊस त्यांना झालेला आहे.
हं. हो हो, बरोबर आहे.
म्हणजे त्यांना आता भीती अशी आहे की आम्ही पेरणी केली आहे सर, ती पेरणी तर उगवणार का, कारण दबली नाही पाहिजे पावसाने, म्हणजे एवढा चांगला पाऊस त्यांना झालेला आहे.
हो हो. हो, बरोबर आहे.
केज तालुक्यातल्या काही शेतकऱ्यांचे मला फोन आले, त्यांनी सांगितलं की सर वर्षभरात नाही झाला, म्हणजे आतापर्यंतच्या पूर्ण मान्सून काळात पाऊस नाही झाला, एवढा पाऊस आम्हाला काल झाला आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर.
त्यामुळे बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस होतो हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. तो सर्वदूर असणारच असं काही नाही आहे.
हो हो.
आणि पाऊस कधी कधी सुरुवातीला काही ठिकाणी चांगला झाला आहे, त्या ठिकाणचे भाग सुटले तर काय हरकत नाही, परंतु ज्या ठिकाणी पाऊसच नाही आहे त्या ठिकाणी पाऊस पुन्हा आवश्यक आहे आणि याला आपण दुष्काळी पट्टा म्हणतो, त्या भागात हा पाऊस होईल असा आपला अंदाज आहे.
बरोबर. हो. हो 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 बरोबर आहे. आणि सर आता हे जे 21 ते 28 तारीख आहे, तर यामध्ये मग शेतकऱ्यांना उघडीप मिळणार का समजा?
हा मिळणार ना पाऊस, काय कंटिन्यू नाही राहणार, येऊन जाऊन राहणार पाऊस.
हो का? समजा भाग बदलत राहणार.
तर आता पावसाचा जोर 48 तासच जास्त आहे.
हां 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 हां.
48 तासानंतर पाऊस रिलीफच देणार आहे, परंतु तरी पण तो पूर्ण उघडणार नाही, ठिकठिकाणी होत राहील तो.
हां हां. हो का? आणि सर ऑगस्टमध्ये काय कंडिशन राहणार समजा तुमच्या हिशोबाने?
ऑगस्टला वेळ आहे अजून, ऑगस्टचा अंदाज आपण नंतर घेऊयात, कारण ऑगस्टमध्ये सुरुवातीला तरी उघडीप दिसते, पण नंतर मग आपण शेतकऱ्यांना उघडीप म्हटलं की शेतकरी घाबरतात, त्यापेक्षा वातावरण तयार झालं की मग आपण घेऊ तो अंदाज.
हो. बरोबर आहे, बरोबर आहे. आणि सर यापूर्वी तुम्ही एक अंदाजामध्ये सांगितलं होतं की दुष्काळ पडणार नाही,
बरोबर.
तर सर त्याविषयी काय सांगणार आहात तुम्ही आता पुढील अपडेट?
नाही, अपडेट वगैरे अशी काही नाही आहे. लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा पाऊस कमी पडतोय, मग
हो हो.
दुष्काळ पडेल का, अशी शेतकऱ्यांना एक भीती वाटत असते आणि ती भीती जावी म्हणून आपण सांगितलं होतं त्यांना की असं होणार नाही.
बरोबर आहे.
आणि आता जसं की आता 21 तारखेपासून पाऊस सुरू झाल्यामुळे ती भीती शेतकऱ्यांची ऑलरेडी कमी झालेली आहे.
हो हो बरोबर आहे सर.
तर त्यांना जी भीती वाटते ती भीती वाटू नये म्हणून आपण दुष्काळाविषयीची चर्चा केलेली आहे एका व्हिडिओमध्ये.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे. मग सर आता ही 21 ते समजा आजची 22 तारीख आहे, आता 22 ते 23 मग कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता जोर जास्त राहणार समजा पावसाचा?
नाही, असं जिल्हावाईज काय आम्ही अंदाज देत नाही, परंतु मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रात, कोकणात पाऊस असणार आहे.
हं, हं.
फक्त उत्तर महाराष्ट्रात थोडा कमी राहील.
हां हां. तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून समजा शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे, दुष्काळ वगैरे काही पडणार नाही आहे. आता फक्त पावसाची काही भागात असमान वितरण असल्यामुळे काही ठिकाणी पाऊस कमी पडलाय, काही ठिकाणी जास्त पडतोय.
हो.
तर या वर्षीचं ते असमान वितरणाचं प्रमाण जास्त आहे, तरी देखील आता या आठवड्यामध्ये 70% भाग तो कव्हर करेल.
हो बरोबर आहे. हो.
त्यामुळे 30% असा भाग असेल प्रत्येक जिल्ह्यामध्ये की जिथे पाऊस कमी असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ते भाग कव्हर होऊन जातील आणि परतीच्या पावसामध्ये आपल्याला त्या भागांमध्ये जनरली पाऊस पडतो.
हो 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 हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर 15 ऑगस्टला आपण परतीचा अंदाज देत असतो.
हो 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 हो. आता सर काल बघितलं मी की तुमची शेती माझी प्रयोगशाळेचे 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे आणि ते सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल माझ्याकडून सर तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा.
बरोबर. धन्यवाद, धन्यवाद. आमच्या पूर्ण टीमला तुम्ही दिलेल्या आमच्या पूर्ण टीमला तुम्ही अभिनंदन केल्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.
आणि माझी विनंती आहे सर्व. हो. हो. आणि सर माझे जेवढे सबस्क्रायबर आहे, माझी त्यांना विनंती आहे की शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि लवकरात लवकर सरांचे 3 लाख सबस्क्रायबर पूर्ण करा, हे माझी विनंती आहे. तोपर्यंत धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद.
हो हो.